लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि निकालानंतर पुन्हा एकदा देशामध्ये तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार आलं आणि नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होत आहेत. ही सगळ्यांसाठीच अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तिन्ही पक्षांना जो जनतेनं कौल दिला, मतदारांनी जो कौल दिला, तो आम्ही खिलाडू वृत्तीनं स्वीकारलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि अलायन्सचे आमचे सगळे मित्रपक्ष असतील, या सगळ्याच पक्षांनी त्यांच्या त्यांच्या परीनं अहोरात्र मेहनत करून आपल्या आघाडीचे, युतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रयत्न करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याचं, प्रत्येक शिवसैनिकाचं योगदान महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आणि त्यांच्या प्रचारामध्ये नक्कीच आहे. परंतु काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपयश आलं याची देखील आम्हाला जाणीव आहे. तिन्ही पक्ष बसून आम्ही त्याचं आत्मचिंतन करू, आत्मपरीक्षण करू. एक मात्र निश्चित आहे की मुस्लिम बंधू भगिनींमध्ये ज्या पद्धतीनं एक निगेटिव्हिटी निर्माण करण्यामध्ये देशभरामध्ये महाविकास आघाडीला यश आलं, त्याच्यामुळं त्यांच्या मताचा आकडा वाढला, जागांचा आकडा वाढला, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. दलित बंधू भगिनींमध्ये संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचा अपप्रचार केल्यामुळं त्यांचा देखील गैरसमज झाला, ती देखील मतं त्यांना पडली. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा दोष आहे असं मानत नाही. आम्ही हा गैरसमज दूर करण्यामध्ये कमी पडलो हे प्रामाणिकपणानं मी इथं सांगितलं पाहिजे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं नारायणराव राणे हे हे पन्नास हजार मतांना निवडून गेले, त्याबद्दल मी देखील त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. महत्वाच्या गोष्टी अशा आहेत की जो गैरसमज पसरवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली त्याच्यामुळे त्यांना ही मतांची सूज आहे. जे सांगतायत की आमच्या एवढ्या जागा निवडून आल्या, तेवढ्या जागा निवडून आल्या, तेवढ्या जागा निवडून आल्या, त्यातली ही जर मतं मायनस केली तर प्रत्येक जागा दीड ते पावणे दोन लाख मतांना ते हरलेले आहेत.
आणि आता एकदा निकाल लागल्यानंतर लोकशाहीवर विश्वास ठेवला पाहिजे. आम्ही आता ईव्हीएम वर काही शंका काढत नाही. पूर्वी ते काढत होते, आता ते काढत नाही. त्याच्यामुळे हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल की रिझल्ट ज्यावेळी महाविकास आघाडीच्या वतीनं लागतो त्यावेळी ईव्हीएम चांगली असते आणि वायकर ज्यावेळी परा जिंकले आणि बाकीचे पराभूत झाले तेव्हा तिथं यंत्रणेवर त्यांनी टीका केली. हे दुटप्पी भूमिका आहे. मी काल ज्यावेळी मुस्लिम बांधवांना विचारलं की नक्की हे काय झालं, कारण माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा जे काय सांगितलं जातं की माझ्या मतदारसंघामध्ये मतदान मागे आलं, मतदान मागे आलं. माझ्याकडे सत्तावीस हजार तीनशे एक मतदान हे मुस्लिम बांधवांनी केलं आणि त्याच्यापैकी फक्त तेराशे एक मतं ही आम्हाला पडली. हीच परिस्थिती रायगडमध्ये आहे, हीच परिस्थिती ठाण्यामध्ये आहे, हीच परिस्थिती विदर्भामध्ये आहे. त्याच्यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये जो काही गैरसमज पसरवला गेला तो दूर करण्यामध्ये आम्ही अयशस्वी ठरलो. जो कायदा आलेला आहे त्याच्यामुळं कदाचित मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागेल अशा पद्धतीचा घाणेरडा प्रचार हा त्या ठिकाणी केला गेलेला होता. परंतु ज्या मुस्लिम बांधवांच्या जीवावर हे लोक इतक्या मतापर्यंत पोचले, आजपर्यंत त्या मुस्लिम बांधवांचं यांनी नाव देखील घेतलं नाही, दलित बांधवांचं नाव देखील घेतलं नाही. ते सांगतायत की आम्ही फिरलो, आम्ही मोदी साहेबांच्या विरोधात फिरलो, आम्ही अशी भाषणं केली, आम्ही तशी भाषणं केली, म्हणूनच इथपर्यंत पोहोचू शकलो. हे आपलं दुर्दैव आहे. आणि मी एका मुलाखतीमध्ये देखील सांगितलेलं होतं, गरजेपुरतं कोणाला कसं वापरून घ्यायचं हे चांगलं महाविकास आघाडीला माहिती आहे. आता कोणाच्याही तोंडातनं असा ब्र येत नाही की मुस्लिम बांधवांनी आम्हाला मतदान केलं किंवा संविधानाबद्दलचा गैरसमज पसरवून दलित बांधवांनी आम्हाला मतदान केलं, ह्याचा शब्द प्रयोग देखील त्यांच्याकडनं होत नाही. याचा अर्थ ते किती लोकांना वापरून सोडून देणार आहेत याची प्रचिती देखील अठ्ठेचाळीस तासातच मुस्लिम बांधवांना आलेली आहे. हेच मला काल मुस्लिम बांधव सांगत होते.